नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ STI 2011. स्पायरोगायराचे प्रजनन खालीलपैकी रिकामी जागा पद्धतीने होते. एक शाकीय, दोन लैंगिक, तीन शाकीय आणि लैंगिक, चार शाकीयही नाही किंवा लैंगिकही नाही. तर या PYQचं उत्तर होणार चार शाकीयही नाही किंवा लैंगिकही नाही. पुढील PYQ ASO 2016. मध्यकर्णात असलेल्या कानातील हाडांचा ऑसिकल्स क्रम बाहेरून आत अशा प्रकारचा आहे. एक स्टेपस इन्कस मॅलेयस, दोन इन्कस मेलेयस स्टेपस, तीन मेलेयस स्टेपस इन्कस, चार मेलेयस इन्कस स्टेपस. तर या PYQचं उत्तर होणार चार मेलेयस इन्कस स्टेपस. पुढील PYQ combine C 2018. Malleus, incus आणि स्टेपस यांना असे सुद्धा म्हणतात. एक इयर ऑसिकल, दोन ऑडिटरी वेसिकल, तीन बोनी इयर, चार ऑडिटरी बोन्स. तर या PYQचं उत्तर होणार एक इयर ऑसिकल. पुढील PYQ PSI 2014. आधुनिक मानवापेक्षा कोणत्या मानवाच्या पूर्वजांमध्ये करपाग्राहिकेची क्षमता अधिक होती? एक निअंडरथल मॅन, दोन जावा मॅन, तीन पेकिंग मॅन, चार क्रो-मॅग्नॉन मॅन. तर या PYQचं उत्तर होणार चार क्रो-मॅग्नॉन मॅन. पुढील PYQ STI 2012. बियांच्या कडक कवचामध्ये कोणत्या ऊती आढळतात? एक दृढ, दोन पृष्ठभागीय, तीन स्थूलकोन, चार हरित. तर या PYQचं उत्तर होणार एक दृढ. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.